रामकृष्ण हरी. गुरु ज्ञानदाता, गुरु मार्गदर्शक, गुरु अज्ञानरूपी अंधकार हटविणारा. गुरु आपल्यासाठी कधी कधी कठोर होतो, परंतु त्यातही त्यांचे प्रेमच दडलेले असते. शेख महंमद महाराज एका ओवीतून सांगतात की मांजर जशी आपल्या पिलांना दातात घेऊन जाते, परंतु त्या तिचे दात त्या पिलांना लागत नाहीत, तसे तुम्ही माझ्यासाठी आहात. म्हणून त्या ओवीतून ते सांगतात, दाती पिली धरुणी मांजरी पळे, अंतरी काही घातना कळवळे, तैसे निष्ठुर ममतेचे सोहळे तुमचे मज लागी. नदी धारे नीट मीन चढे, माघे अंडियाचे साकडे पडे, परतोनी पाहता मच्छ धडपुडे, होऊनी मागे लागती. रामकृष्ण हरी.